Hello guys, welcome back to Pranjal Didi's channel. तर माझं नाव आहे प्रिशा. मी मागे पण एक व्हिडिओ काढलेला, तर तो होता सप्त्याचा. ही आहे माझी एक फ्रेंड साई, बघू शकता. आणि ही आहे ओवी. हाय कर ओव्या. साई. तर आता आमच्या अक्षय दादाचं लग्न झालंय, तर तो येणार आहे, त्याचं welcome करायचं आहे, त्यासाठी इथे डेकोरेशन झालं. चला तर तुम्हाला दाखवते.
अरे आले आले, या या या.
ए आर welcome. इथे मम्मी आहे. इथे प्रांजल दीदी बघा किती कामं करतीये.
प्रिशा, बाहेरून व्हिडिओ काढ, बाहेर जा, आतमध्ये
आतमध्ये डेकोरेशन.
इथंच ठेवतात आणि ते एकदा हे करून येतात.
तर इथे मस्तपैकी
आता लय राहिले होती आणि ते गावाला तिथं काही
मी करू का?
छोटे छोटे राऊंड मार, छोटे छोटे.
अभी करूँगा, अभी करूँगा.
छोटे छोटे मारा. वो ना गन कभी कभी धोखा देता है.
उभी राहिले चौकटी, उभी राहिले चौकटी, हात दिलत इंदरबाई, हात दिलत इंदरबाई. तीळ तांदूळ दळवा गहू, तीळ तांदूळ दळवा गहू, खाऊन वाटण लावू, जेवून खाऊन वाटण लावू.
गावाखाल ती खराळ सखे ग, गावाखाल ती
तिला म्हण का बाई लेक मागे.
रिया बाई लेक मागते.
काय म्हणू?
होईल आम्हाला देऊ तुम्हाला.
बुकिंग बुकिंग
होईल आम्हाला देऊ तुम्हाला.
होईल मला देईल तुम्हाला.
आम्हाला
आम्हाला.
हा, परत परत. ऐका ना, पहिले अक्षय परत म्हणतो, परत एकदा म्हणतो.
काय रिया बाई लेक मागते.
होईल आम्हाला देऊ तुम्हाला.
होईन आम्हाला देईन तुम्हाला.
ओके ओके चालेल.
हा, ते- हा.
गळ्यात मंगळसूत्र हातात हिरवा चुडा, गळ्यात मंगळसूत्र हातात हिरवा चुडा, अक्षयरावांचं नाव घेते आता माझी वाट सोडा.
फुलात फुल गुलाबाचे फुल, रिया माझी ब्युटिफुल.
लावली.
चला.
तीन.
साडे माडे तीन. साडे माडे तीन.
परत गोळा करा, ही चिटिंग आहे.